नमस्कार, मी अमित मुंडिक, 5kmमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या पुण्यामध्ये प्रदूषणाचा कळीचा मुद्दा ठरलेला आहे. याच अनुषंगाने आम आदमी पार्टीचा आज मुळा मुठा नदी त्यासाठी इथे आज त्यांचं आंदोलन आहे. आपल्यासोबत आहेत शहराध्यक्ष सुदर्शन जगदाळे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजच्या आंदोलन कशा प्रकारे करण्यात आलं आणि ह्याच्या पुढची काय भूमिका असेल याबद्दल काय सांगाल?
मुळामध्ये अनेक ठिकाणी पुणेकरांची मागणी असते की नदीचं खूप प्रदूषण वाढलेलं आहे. तुम्ही बघत असाल की हे नदीचं पाणी हे म्हणजे वरून खडकवासल्या धरणातून पाणी सोडलेलं नाही, पण आपल्याला इथं वाहती नदी मिळते. ह्याचा अर्थ एकमेवच आहे की जेवढं सांडपाणी पुण्यातलं सगळं नदीत ओतलं जातं आहे. आणि STP plant हे नावानं STP आहेत, 10 प्लॅन्ट म्हणतात ते, त्यातले 5 निकामी प्लॅन्ट आहेत, 2 बंद पडलेले आहेत. 1 आणि 2 प्लॅन्टवर हे पुणे महानगरपालिका चालते. आणि आजची कंडिशन किमान आपल्याकडं 25 प्लॅन्ट चालणारे पाहिजेत STP plant, त्याची फक्त संख्या 2 आहे. आणि 10 वर्षानंतर तर हे 50पर्यंत जाईल आकडा. पुणे महानगरपालिका म्हणते की एक फक्त 10 करून पुढच्या 10 वर्षाची गरज भागणार आहे, जे फार चुकीचं आहे हे सगळं. मला वाटतं पुणेकरांना धूळफेकीचं कारण आहे, कारण सामान्य माणूस इतक्या खोलात जात नाही आणि हे नदीतलं इतकं घाण पाणी असेल तर ह्याच्यात जीवजंतू कसा जगल? म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पुणे महानगरपालिका पाप करते की इथं मासेसुद्धा नसणार आहेत नदीमध्ये, एकही जीवजंतू नसेल नदीमध्ये. आणि ह्या भूमीमध्ये खरं संत तुकाराम महाराजांसारखा एक व्यक्ती होऊन गेलेला आहे, संत होऊन गेले आहेत, ज्यांनी असं म्हणलं आहे की वृक्ष असेल, नदी असेल, ही देवाची देण आहे आणि त्याला देव म्हणून पूजायचे ते. आणि अशा पद्धतीचे आपल्याला राजकारणी आणि भेटलेत की जे फक्त बिल्डर धार्जिन निर्णय घेतात, ठेकेदार धार्जिन निर्णय घेतात. आणि जी 42 किलोमीटरची नदी पात्र आहे ना मुळा मुठाचं, सगळं सगळं विस्कळीत झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात दुर्गंधी आहे. आम आदमी पार्टीची भूमिका राहील की हे पाणी, हे पिण्यासाठी पाणी राजकारणी लोकांना, प्रमुख महाराष्ट्रातल्या प्रशासनाला आणि खाण्यासाठी फळ म्हणून आम्ही हे त्यांना कुरिअर करणार आहोत दुसरी. आणि जर ह्यांनी जर ठोस भूमिका, आमचं म्हणणं आहे की ह्या रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट आणि जे काही जायका प्रोजेक्ट आहे ह्याच्यावर ह्यांनी व्हाईट पेपर काढला पाहिजे. काय कंडिशन आहे आज आणि किती दिवसात पूर्ण करणार आहेत हे जगासमोर आलं पाहिजे हे. आणि मला असं वाटतं की आजकाल आता लोकप्रतिनिधी नसल्यामुळं इथला जो प्रशासक आहे त्याला नागरिकाशी बांधिलकी काहीच नाही, म्हणजे त्याला फक्त वरून येणारे आदेशच मानायचे आहेत आणि वरून येणाऱ्याचे विचारच हे आहेत. त्याच्यामुळंच आपल्याला हे रिफ्लेक्शन पूर्ण नदीमध्ये बघायला मिळते. आम आदमी पार्टीचा कडाडून विरोध करेल आणि आमचे जसे सहकारी सगळेजण म्हणतायत की आम्ही बाटोला आधी पाठवूत, ह्यांनी जर नाही ऐकलं तर पुणे महानगरपालिकेमध्ये इथले टँकर भरून आम्ही देऊत त्यांना, त्यांनी पाणी पण हेच प्यायचं आणि त्यांच्या घरी पण देऊत. तुम्ही पण बघा की लेकरांबाळामध्ये इथले जीवजंतू मारतात तर तुम्हाला हक्क नाही आहे खरंच त्या पदावर राहण्याचा. मला तर वाटतं की थोडी जरी लाज असेल ना पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांना, त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे की मला याच्यानी पुन्हा सुधारू शकत नाही मी. हे आम आदमी पार्टीची ठोस भूमिका राहील. हजारो कोटीचा टॅक्स भरतो तर आम्ही, आम्हाला जर बेसिक सुविधा मिळत नसतील तर त्या इतक्या मोठ्या टॅक्स करायचं काय आणि अशा शहरात राहायचं कसं लोकांनी, हाच मुळात प्रश्न आहे.
धन्यवाद दादा दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर हे होते आम आदमी पक्षाचे शहराध्यक्ष सुदर्शन जगदाळे.